parth pawar यांच्यावरती गुन्हा दाखल होण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. न्यूज 18 लोकमतला विश्वसनीय सूत्रांकडून ही माहिती मिळाली आहे. एफआयआर मध्ये तर parth pawar यांचं नाव नव्हतं, मात्र parth pawar यांच्यावरती गुन्हा दाखल होण्याची दाट शक्यता आहे. न्यूज 18 लोकमतला सूत्रांकडून ही माहिती मिळाली आहे. शासकीय जमीन, शासनाची जमीन ही कमी किमतीमध्ये विकत घेतल्याचा आरोप त्यांच्या कंपनीवरती आहे. त्याचसोबत या गैरव्यवहार प्रकरणासंदर्भात parth pawar यांचे जे काही सहकारी आहेत त्या सगळ्यांवरती गुन्हा दाखल झालाय. मात्र या कंपनीचे 99% मालक असलेल्या parth pawar यांच्यावरती मात्र अजूनही गुन्हा दाखल झालेला नाही. यावरनं विरोधकांनी टीकास्त्र सोडलंय आणि आता parth pawar यांच्यावरती देखील गुन्हा दाखल होण्याची दाट शक्यता आहे. न्यूज 18 लोकमतला विश्वसनीय सूत्रांकडून ही माहिती मिळाली आहे. parth pawar हे अजित पवार यांचे पुत्र आहेत आणि अजित पवार यांच्यावरती देखील विरोधकांकडून टीका केली जाते. इतका मोठा घोटाळा हे वडिलांना माहीत नाही का, किंवा इतका मोठा व्यवहार हा वडिलांना माहीत नाही का, असे सवाल विरोधकांकडून विचारले जात आहेत. मात्र आता या सगळ्या संदर्भात parth pawar यांच्यासोबत जे जे कोणी होते त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले आहेत पुण्यातल्या खडक पोलीस स्टेशनमध्ये. मात्र parth pawar यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला नाही. मात्र आता तो देखील दाखल होण्याची शक्यता असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून न्यूज 18 लोकमतला मिळते. एफआयआर मध्ये parth pawar यांचं नाव देखील नव्हतं. इतर 8 ते 9 जणांची नावं आहेत, त्यांच्यावरती गुन्हे सुद्धा दाखल झालेत. तर या सगळ्यावरनं जे काही हे रणकंदन माजलंय ती वतनाची जमीन नेमकी काय आहे यावरती आपण एक नजर टाकूयात. तर ही वतनाची जमीन खरेदी करता येते का, तर त्याच्यावरती वतनाची जमीन खरेदी विक्रीवरती खरं तर निर्बंध आहेत, ही माहिती समोर येते. व्यवहारासाठी जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी यामध्ये असणं आवश्यक असतं. तसंच 40 एकर क्षेत्रासाठीच्या व्यवहारासाठी मंत्रालयामधनं परवानगी घेणं देखील आवश्यक असतं. चौथा मुद्दा आहे, सरकारच्या परवानगीशिवाय केलेला व्यवहार हा अवैध मानला जातो. मग वतनाची जमीन ही विक्री किंवा हस्तांतरणासाठी विशिष्ट रक्कम, ज्याला नजराणा असं म्हटलं जातं, ती भरावी लागते आणि हा नजराणा भरल्यानंतर ही जमीन भोगवटादार वर्ग 2 मधनं भोगवटादार वर्ग 1 मध्ये करावी लागते आणि भोगवटा 2 मधनं जमीन नजराणा भरल्याशिवाय ती खरेदी करता येत नाही किंवा खरेदी खत करता येत नाही, अशी माहिती समोर आली आहे. तर parth pawar यांच्या अमेडिया कंपनीनं ही जमीन घेतली, हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे त्यावरती सुद्धा आपण एक नजर टाकूयात. पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीनं ही जमीन घेतली. 1804 कोटींची जमीन ही अवघ्या 300 कोटींना घेतली गेली. त्यामुळे अमेडियानं महारवतनाची जमीन घेतली असं एकूणच दिसतंय आणि 40 एकर जमिनीसाठी 500 रुपये स्टॅम्प ड्युटी भरण्यात आलेली आहे आणि 2 दिवसातच ही स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आल्याचं उघड झालंय. त्यामुळे 21 कोटी रुपये स्टॅम्प ड्युटी भरणं खरं तर अपेक्षित होतं इतक्या मोठ्या रकमेच्या जमिनीसाठी. मात्र नियम वाकवून ही जमीन खरेदी केल्याचा आरोप त्यांच्यावरती आहे आणि अमेडिया कंपनीचं भांडवल हे सध्या 1 लाख रुपये इतकं दाखवलं जात आहे. तर अमेडिया आता IT park, data centre सुद्धा उभारणार असल्याची माहिती मिळते. सरकारच्या मंजुरी विना वतनाची जमीन ही विकता येत नाही. मंजुरी विना जमिनीची विक्री केल्यास हा व्यवहार बेकायदेशीर मानला जातो आणि हाच सगळा गैरव्यवहार उघड झालाय. तर आता आणखी यामध्ये काय काय माहिती समोर येते त्यावर देखील आपण एक नजर टाकूयात. तर पुण्यातला हा जमीन घोटाळा जो आहे त्यामध्ये FIR जी दाखल झाली आहे त्यामध्ये parth pawar यांचं नाव का नाही असा एक प्रश्न उपस्थित होतोय. बाकी दिग्विजय पाटील यांचं नाव त्यामध्ये दिसतंय आणि इतरही काही नावं बरीचशी समोर आलेली आहेत, मात्र parth pawar यांचं नाव FIR मध्ये सुद्धा नाही. ज्या कंपनीनं ही जमीन खरेदी केली त्याचा 99% वाटा हा पार्थ पवारांच्या नावावरती असताना सुद्धा parth pawar यांचं FIR मध्ये नाव का नाही असा सवाल विरोधकांकडून उपस्थित केला जातोय. त्यामुळे आता पुण्यातील ही जमीन खरेदी घोटाळा प्रकरणी अडचणीत आलेले पार्थ अजित पवार आपली सुटका करून घेऊ शकतात असं एक महत्त्वाचं कागदपत्र न्यूज 18 लोकमतच्या हाती लागलंय. या कागदपत्राच्या आधारे parth pawar आपला या जमीन खरेदी प्रकरणामध्ये काहीही संबंध नाही असा दावा करू शकतात. पुण्यातील जमीन खरेदी व्यवहाराची दस्त नोंदणी ही 20 मे 2025 रोजी झालेली होती. मात्र एक महिना आधीच हा व्यवहार करण्यासंदर्भातील सर्व अधिकार हे दिग्विजय पाटील यांना देण्यात आल्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यामुळे आपल्याला की आपला या व्यवहाराशी काहीही संबंध नाही असा दावा parth pawar यांच्याकडनं केला जाऊ शकतो. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र parth pawar यांचं नाव पुण्यातील कोरेगाव पार्क नावाच्या ठिकाणी असलेल्या 40 एकर जमीन गैरव्यवहार प्रकरणी वादाच्या भोवऱ्यात सापडले आणि हे प्रकरण समोर आल्यानंतर काँग्रेसचे नेते आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी ट्विट करत सरकारवर हल्लाबोल केला. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर देखील निशाणा साधलाय. काय म्हणाले राहुल गांधी आपल्या पोस्टमध्ये बघूयात. महाराष्ट्रात दलितांसाठी राखीव असलेली 1800 कोटी रुपये किमतीची सरकारी जमीन एका मंत्र्याच्या मुलाच्या कंपनीला फक्त 300 कोटींना विकण्यात आली. मुद्रांक शुल्क देखील माफ करण्यात आलं. हे म्हणजे लूट आणि त्याला कायदेशीर सूट. मतचोरी करून स्थापन झालेल्या सरकारची ही जमीन चोरी आहे. त्यांना माहिती आहे की त्यांनी कितीही लूट केली तरी ते मतं चोरूनच सत्तेत परत येतील. त्यांना ना लोकशाहीची काळजी आहे, ना लोकांची, ना दलितांच्या हक्कांची. मोदीजी, तुमचं मौन बरंच काही सांगतं. तुमचं सरकार दलित आणि वंचितांचे हक्क हिरावून हिसकावून घेणाऱ्या त्याच लुटारूंवरती अवलंबून आहे, म्हणून तुम्ही गप्पा आहात का, असा सवाल राहुल गांधी यांनी पोस्टमध्ये विचारलाय.
तर parth pawar यांच्या अमेडिया LLPचा मुंढवा जमीन घोटाळा समोर आलेला असतानाच आता याच कंपनीचा आणि एक दुसरा जमीन घोटाळा समोर आलाय. महाराष्ट्र शासनाच्या बोपोडी इथल्या डेअरी विभागाची मालकी असलेल्या जमिनीवरती खासगी इसमाचं नाव चढवून सरकारची फसवणूक केल्याप्रकरणी तहसीलदार सूर्यकांत येवले यांना निलंबित करण्यात आलं होतं. मात्र आता याही जमिनीची खरेदी ही parth pawar यांच्या अमेडिया LLP कडूनच करण्यात आल्याचं उघड झालंय. या प्रकरणी खडक पोलिसांकडे दुसरा गुन्हा दाखल झालाय. तर पुण्यातील जमीन घोटाळ्यामध्ये नाव गाजत असलेल्या अमेडिया एंटरप्राइज LLP कंपनीची चालू वर्षाची बॅलन्स शीट ही न्यूज 18 लोकमतच्या हाती लागली आहे. या बॅलन्स शीटमध्ये धक्कादायक बाब समोर आली आहे, ती म्हणजे parth pawar हे या कंपनीचे 99% सहभागांचे मालक आहेत, तर दिग्विजय पाटील हे केवळ 1% समभागांचे मालक आहेत. असं असताना बावधन पोलीस ठाण्यात आणि खडक पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यांमध्ये parth pawar यांना आरोपी करण्यात आलेलं नाही. या दोन्ही गुन्ह्यांमध्ये दिग्विजय पाटील यांना आरोपी करण्यात आलंय. त्यामुळे parth pawar यांना वाचवण्यासाठी दिग्विजय पाटील यांचा बळी दिला जातोय का, असा प्रश्न उपस्थित होतोय. तर बोपोडी येथील या सरकारी जमिनीचा घोटाळा नेमका काय आहे त्यावरती आपण एक नजर टाकूयात. खडक पोलीस ठाण्यामध्ये 9 जणांविरोधात या संदर्भात गुन्हा दाखल झालेला आहे. पुण्यातल्या बोपोडी इथल्या ॲग्री विभागाच्या ताब्यातली ही जमीन आहे. 4 एकर जमिनीवरती तहसीलदार सूर्यकांत येवले यांच्या मदतीनं नावं बदलण्यात आलेली होती आणि हेमंत गावंडे तसंच राजेंद्र विध्वंस, ऋषिकेश विध्वंस, मंगल विध्वंस, विद्यानंद पुराणिक, जयश्री एकबोटे यांची नावं प्रॉपर्टी कार्डवरती चढवण्यात आलेली आहेत. तर मालकी हक्काचा अधिकार त्यांना मिळाला आणि त्यानंतर सगळ्यांची नावं कुलमुखत्यारपत्र शीतल तेजवानीच्या नावे करण्यात आलं. तर शीतल तेजवानीसोबत पार्थ पवारच्या अमेडिया LLP कडनं खरेदी व्यवहार झालेला आहे आणि या संबंधित जागेचा ताबा मिळावा यासाठी अमेडिया LLP कडनं पत्र हे तहसीलदार सूर्यकांत येवलेंनी केलेल्या गैरप्रकाराबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडनं महसूल विभागाला कारवाईसाठी पाठवण्यात आलं आणि महसूल विभागाकडनं तहसीलदार सूर्यकांत येवले यांचं निलंबन करण्यात आलं. तर तहसीलदार प्रवीणा बोर्डेंकडनं खडक पोलीस ठाण्यामध्ये सरकारची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाय. याच संदर्भात आणखी एक मोठी बातमी येते ती बघूयात. अजित पवार हे वर्षावरती आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शासकीय निवासस्थानी. मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी अजित पवार हे वर्षा बंगल्यावर आलेत. parth pawar प्रकरणावरती त्यांच्यामध्ये चर्चा होणार का अशी शक्यता आहे, कारण अजित पवार हे वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी त्यांच्या भेटीसाठी पोहोचलेत आणि parth pawar प्रकरणावरतीच या दोघांमध्ये चर्चा होणार का असा प्रश्न आहे.
तर पुण्यातील कोरेगाव पार्कमधील जमीन व्यवहार प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र यामध्ये पार्थ पवारांवरती कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही. खरेदीदार कंपनीचे 99% मालक असलेल्या पार्थ पवारांवरती गुन्हा का नाही असा सवाल उपस्थित होतोय. 2018 मध्ये सरकारी जमिनीवरती इतर हक्कात नाव चढवणारे महसूल अधिकारी यांच्यावर देखील कुठलाच गुन्हा दाखल झालेला नाही. ही जमीन 1955 मध्येच सरकार जमा झालेली होती. त्यांच्यावरील कुळांचा किंवा वतनदारांचा हक्क संपलेला होता, तरी देखील महसूल विभागानं इतर हक्कामध्ये ही नावं प्रॉपर्टी कार्डवरती चढवली होती. ती कुणाच्या दबावानं असा सवाल विचारला जातोय. इतकंच नव्हे तर 1988 मध्येच तत्कालीन राज्य सरकारनं ही जमीन बोटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडियाला 50 वर्षांच्या भाडे करारानं दिलेली आहे. हा करार सन 2038 पर्यंत कायम आहे. त्यामुळे ही जमीन सरकारच्या मालकीची आहे. सरकारी जमिनीची खरेदी विक्री करणं हा गुन्हा आहे आणि केवळ 21 कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी बुडवण्याचं तर हे प्रकरण नाही, तर तब्बल 40 एकर सरकारी जमीन लाटण्याचा हा कट होता. महसूल विभागाचे अधिकारी सुद्धा यात सामील होते. मात्र गुन्हा हा केवळ मुद्रांक अधिकारी आणि 1% पार्टनर असलेले दिग्विजय पाटील आणि पॉवर ऑफ अटर्नी होल्डर यांच्या नावावरती दाखल करण्यात आलाय.
वंचित आणि उपेक्षित घटकांची जागा जर धनदांडग्यांकडून हडप केली जात असेल तर फक्त आणि फक्त जमीन घोटाळा इतकी ही संकल्पना मर्यादित न राहता ज्या लोकांची ही जागा हडप केली गेली आहे ते सर्वच्या सर्व अनुसूचित जाती प्रवर्गातनं येणारे लोक असल्या कारणाने यामध्ये अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत सुद्धा कलम लागत गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि या संबंधाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा निश्चितपणे अग्रक्रमाने रस्त्यावरची लढाई लढायला तयार असेल.
म्हणजे सगळं या भाजपची वॉशिंग मशीनचं काम सगळं आहे. मिलेजुले कार्यक्रम हा आहे. म्हणजे माझं तर मत असं आहे की जेव्हा चॅरिटी कमिशनर हे मुख्यमंत्र्यांचे बंधू आहे आणि ह्या जमिनीमध्ये जेव्हा उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहे, म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींचा हा मिलाजुला कार्यक्रम आहे. दोघांनीही राजीनामे दिले पाहिजे. इतके घोटाळे जर तुम्ही करता, तुम्हाला शेतकरी दिसत नाहीत, तुम्हाला काय हालत होते इथं दिसत नाहीयेत, तुम्ही कॉन्ट्रॅक्टर लोकांना आत्महत्या करायला प्रवृत्त करतायत आणि तुम्ही मात्र पैसे खातायत.
आता कोरेगाव पार्कमधील जमीन व्यवहार प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र यामध्ये parth pawar यांच्यावरती गुन्हा नाही, तर उपनिबंधक रवींद्र तारू आणि शीतल तेजवानी यांच्यावरती गुन्हे दाखल झाले. तर बावधन पोलिसात हे सगळे गुन्हे दाखल झालेत. दिग्विजय पाटील यांच्यावर देखील गुन्हा दाखल झालेला आहे. असं असलं तरी parth pawar यांच्यावरती अद्याप गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. parth pawar अमेडिया कंपनीचे भागीदार आहेत, तरी सुद्धा गुन्हा दाखल झालेला नाही अशी माहिती मिळतेय. तर जिल्हा इंडस्ट्री बोर्डाच्या मुद्रांक माफीच्या ठरावावरती पार्थ पवारांची सही असताना सुद्धा पार्थ पवारांचं नाव घेणं यंत्रणांकडनं टाळलं गेलंय. पार्थ पवार यांच्यावरती गुन्हा दाखल होण्यापासून वाचवण्याचा मुद्रांक विभाग आणि पोलिसांचा प्रयत्न आहे का, असाही सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय.
खडक पोलीस स्टेशनला काल रात्री जिल्हाधिकारी कार्यालयाचे प्रतिनिधी यांनी एक फिर्याद दिलेली आहे. त्या अनुषंगाने एकूण एक तहसीलदार आणि 8 इतर आरोपी विरुद्ध क्रिमिनल कॉन्स्पिरसी, चीटिंग, फोर्जरी या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे. तपास EOW कडे वर्ग करण्यात आलेली आहे. तपास अनुषंगाने पुढील कारवाई करण्यात येईल.
आता या जमीन गैरव्यवहार प्रकरणी अनेक खुलासे झालेले आहेत, ते काय बघूयात आपण. पार्थ पवार, दिग्विजय पाटील आणि शीतल तेजवानी यांची इमेज, खरं तर शीतल तेजवानी अमेडियामधील एक भागीदार आहे आणि शीतल तेजवानीवरती बावधन पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. पिंपरी चिंचवडच्या सेवा विकास बँक 429 कोटींच्या आर्थिक घोटाळा प्रकरणामध्ये शीतल तेजवानी आरोपी आहे. तर बँक घोटाळा प्रकरणामध्ये आरोपी शीतलला अटकपूर्व जामीन मंजूर झाला. मग शीतल आणि सागर सूर्यवंशी अनेक प्रकरणामध्ये आरोपी आहेत. वाहन खरेदी असेल किंवा व्यवसायाकरता करोडोंच्या रकमेची कर्ज त्यांनी घेतली आहेत. शीतलनं तर 2 कारसाठी 4 कोटी 80 लाखांचं कर्ज घेतलेलं होतं. रेणुका लॉन्सच्या नावानं सागर सूर्यवंशीची 2 वेगवेगळी वाहन कर्ज आहेत. शीतलच्याच पॅरामाऊंट इन्फ्रा कंपनीवरती सुद्धा 5 कोटी 95 लाखांचं कर्ज आहे. कर्ज घेताना अनेक कागदपत्रांमध्ये घोळ आहेत. खोट्या कागदपत्रांवरती शीतल आणि सागर यांच्या एकत्रित कर्ज घेतलेल्या रकमा या 100 कोटींपेक्षा जास्त आहेत. शीतल किशनचंद तेजवानी उर्फ शीतल सूर्यवंशी असं तिचं नाव. ही पिंपरी चिंचवडच्या सेवा विकास बँकेमध्ये 429 कोटींच्या आर्थिक घोटाळा प्रकरणामध्ये आरोपी आहे. तर असे अनेक गुन्हे या आधी सुद्धा या शीतल तेजवानीवरती दाखल आहेत आणि तिच्या नवऱ्यावरती सुद्धा. आणि तीच पार्थ पवार यांच्या कंपनीमध्ये भागीदार आहे.